Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुक्यातील वळसंग या गावाला पाण्यासाठी कायमचीच भटकंती असून येथील नागरिकांना पाण्याची कोणतीही साधन नसून स्वतः कुपनलिका मारल्याशिवाय पर्याय व्यवस्था नाही. कुपनलिकेसाठी 700 फुटापासून ते 1000 फुटापर्यंत कुपनलिका मारावी लागते. यासाठी लागणारा खर्च गरीब नागरिकांना परवडणारा नसून म्हैसाळ सहाव्या टप्प्याचे पाणी वळसंग नजीकच असणाऱ्या भोसले तलावात सोडले की गावाचे पाण्याचे प्रश्न कायमस्वरूपी मिटतो, दुष्काळ संपतो असे मत सरपंच यांनी तहसीलदार प्रवीण धानोरकर यांच्यासमोर मांडले. त्यावर तहसीलदार साहेब यांनी वळसंग येथील भोसले तलावाला भेट देऊन येत्या मंगळवारी उपविभागीय अधिकारी अजयकुमार नष्टे व स्वतः तहसीलदार जलसंधारण विभाग यांच्याबरोबर मीटिंग घेऊन जिल्हाधिकाऱ्यांना जमीन भूसंपादनचे प्रस्ताव लवकरात लवकर पाठवू असे सांगण्यात आले. यासाठी योग्य तो मोबदला मिळाल्यास शेतकरी जमीन देण्यास तयार आहेत. यावेळी शेत तलावाची पाहणी करण्यासाठी तहसीलदार प्रवीण धानोरकर, सरपंचचे पती रमेश माळी, शेतकरी भीमराव भोसले उपस्थित होते. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.